रामजी बाबा सकपाळ यांचा 112वा स्मृती दिवस परभणीत साजरा. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील रामजी बाबा सकपाळ यांचा 112वा स्मृती दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष अशोकराव कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. नंतर पूजापाठ करून भगवान बुद्ध व पिता रामजी बाबा सकपाळ यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून बुद्ध पूजापाठ, बुद्ध वंदना घेण्यात आली. यावेळी खेडकर सर, सूर्यकांत साळवे, एम. एम. बरे, विश्वनाथ झोडपे, विश्वनाथ वाघमारे, एम. एम. भरणे, शिवभगत सर, सुनील पवार, एंगडे सर, नामदेव ढेपे, गोपीनाथ कांबळे, बाबासाहेब धबाले, शेषाबाई सावंत, दगडू भालेराव, अतुल वैराट, तुळशीराम मस्के, भारत देवरे यासह भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आदर्शांना वंदन. रामजी सुभेदार बाबा यांचे आपण 112वा स्मृती दिन संस्थेच्या वतीने या ठिकाणी साजरा करत आहोत आणि सर्व तमाम या परभणी शहरातील सर्व ज्येष्ठ मंडळी, आपल्या सर्वांना जय भीम. आज या ठिकाणी जिल्हा शाखेच्या वतीनं संस्थेने दिलेल्या कार्यक्रमानुसार हा कार्यक्रम सुरू आहे आणि सर्व देशभर संविधान समर्थक जोडो अभियानातर्फे हा कार्यक्रम राबविण्यात येत आहे. विशेषतः परभणी जे जिल्ह्यामध्ये, परभणी शहरामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं एक मागं गेल्या 10 नोव्हेंबरला काही घटना घडली डिसेंबरला, त्या अनुषंगाने काही कार्यक्रमाबद्दल तेवढा अट्टहास करता आलेला नाही, कारण आपण सर्व दुःखामध्ये आहोत. त्या अनुषंगाने जेमतेमच्या पद्धतीमध्ये हा कार्यक्रम घडून आणलेला आहे. तरी आजच्या दिनी मी जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं पितामह रामजी बाबांना आदरांजली अर्पण करतो. इथंच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
मालोजी, रामजी मालोजी सकपाळ आंबेडकर यांचा आज स्मृती दिन आहे. ह्या निमित्ताने सर्व भारतीय बौद्ध महासभेने हा कार्यक्रम आयोजित केला आणि एक आदर्श पिता, एक आदर्श मानव या दृष्टीनं मी त्यांना विनम्र अभिवादन.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पिता मेजर सुभेदार रामजी आंबेडकर यांचा आज स्मृती दिवस मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल व आंबेडकरी विविध संघटनांच्या वतीने या ठिकाणी अभिवादन करून या ठिकाणी साजरा करण्यात आला.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेबांना या देशाचा महापुरुष बनवण्यासाठी रामजी बाबांना त्यांच्यावर केलेले बालवयातले संस्कार, त्यांनी स्वतः एक चारित्र्य उभा करून दिलेला एक बाप आणि या देशामध्ये कोणीतरी या जो अस्पृश्य समाज म्हणलेला किंवा नाकारलेला समाज आहे, जो वंचित आहे, जो या व्यवस्थेनं नाकारलेल्या समाजानं या व्यवस्थेला एक चांगलं दिशा देण्याचं काम, या व्यवस्थेला चांगला सन्मान देण्याचं काम, सगळ्यांच्या भल्यासाठी, सगळ्यांच्या कल्याणासाठी ही जी महापुरुषांची शिकवण आहे, ही महापुरुषांची शिकवण संत कबीरापासून रामजी बाबापर्यंत आणि रामजी बाबापासून बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत ही जी विचारधारा आली, ही विचारधारा या देशाला तारक आहे. हीच विचारधारा या देशाचं भलं करू शकते असा विश्वास रामजी बाबाला होता आणि म्हणून त्याच्या प्रकारचे संस्कार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर बालवयामध्ये रामजी बाबांनी केले. आणि आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धांना गुरु मानलं, महात्मा ज्योतिबा फुल्यांना गुरु मानलं, कबीरांना गुरु मानलं आणि आपल्या सगळ्यांच्या कल्याणाचा मार्ग आम्हाला दाखवला. आज आम्ही सन्मानाचं जीवन जगतो आहोत, त्याच्यामध्ये निश्चितच सुभेदार रामजी आंबेडकर बाबांचं योगदान आहे. त्यांच्या स्मृतीला मी या ठिकाणी सॅल्यूट करतो, वंदन करतो. धन्यवाद.
रामजी बाबा हे पहिले शिक्षक म्हटलं तरी चालेल की लहानपणापासून त्यांना प्रशिक्षण दिले, कसं वागायचं, कसं बोलायचं, कसं राहायचं, कशा प्रकारचं हे करायचं, ते हे रामजी बाबाने शिकलेले. पहिला जो शिक्षक म्हणलं तर रामजी बाबा त्यांचे आहे. ते लहानपणापासून त्यांना प्रशिक्षण दिलं आणि म्हणून आज जे घडले तर पहिल्या प्रथमचे रामजी बाबा आहेत. म्हणून त्यांच्या आजच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं त्यांना नम्र अभिवादन करू माझे दोन शब्द.